नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो आहोत कोपरगावला. आणि कोपरगावला जाताना आम्ही इथे घेतला खाऊ, कारण की आम्ही पेशंटला बघायला गेलो होतो. हा आहे आपला वैभव आणि वैभवला शॉक लागला होता आणि त्याला शॉक लागून फेकलं गेलं होतं आणि त्याच्या हातावरती खूप सारे स्टिच पडलेले आहेत, कारण त्याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. मग त्याची आम्ही सगळं विचारलं, डिटेल्स घेतले की कसं लागलं, काय लागलं. त्याला खूप दिवस झाले त्याला बघायला येता आलं नाही, म्हणून आम्ही त्याची सगळी विचारपूस केली. त्याला बरं वाटलं आम्ही आल्यानंतर. आणि मग काय त्यांच्या घरात आम्ही नाश्ता केला आणि नाश्ता करताना इथे बघा ज्योतिताई आणि ज्योतिताईचे मिस्टर, तर इथे त्यांना आवडला होता नाश्ता म्हणून त्या दोन दोन प्लेट खात होत्या. आणि मग त्यानंतर त्यांनी आरतीचं ताट आणलं. हे वैभवला आम्ही आरती केली, कारण की वैभव हा ज्योतिताईला भाऊबीज करतो आणि त्याला यायला जमलं नाही ह्या हातामुळे, त्यामुळे त्याची आरती केली. मग त्याला मीही आरती केली आणि त्याला सांगितलं आरती करताना लवकर लवकर बरा हो आणि लवकर लवकर तुझं काम सुरू कर. खरं तर त्याला खूप लागलं होतं हाताला आणि मग त्याला बरं वाटलं, सगळ्यांनी आरती केली त्याची. आणि मग त्याला ओवाळल्यानंतर आम्ही मस्तपैकी एकमेकांना स्वीट भरवला आणि ते कॅडबरी बघा कशी माझ्या हातातनं पाडली. त्यानंतर त्याला स्वीट भरवलं आणि मग आम्ही निघालो लगेच, किक मारली गाडीला आणि आम्ही ज्या कामासाठी आलो होतो म्हणजेच किल्ले बघायला गेलो आम्ही. आणि किल्ला बघायला गेल्यानंतर हा विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी गेलो आणि इथे बघू शकतो तुम्ही हा घ्या किल्ले शिवनेरी. या शिवनेरी किल्ल्याची त्यांनी मस्तपैकी स्थापना केली होती इथेशी आणि मस्त त्याचे सगळं डेकोरेशन होता. मग त्यानंतर आम्ही सगळं पूर्ण पाहणी केली. डेकोरेशनमध्ये आम्हाला खूप साऱ्या गोष्टी आवडल्या. मग त्यानंतर आम्ही तिथल्या सगळ्या गोष्टी कोणी बनवल्या, कशा बनवल्या ही सगळी विचारपूस करताना व्हिडिओज काढल्या आणि मग तिथे व्हिडिओ करताना ही सगळी मंडळी भेटली आपल्याला. आणि इथे मुलांची मस्ती चालू होती आणि बघा एकमेकांना इथे मारामारी चालू होती. अरे पण काय नाही, लगेच ते एक होतात. आणि मग हाच प्रकारचं एवढं किल्ल्याला याच्या मेहनत लागलेली आणि ती मेहनत तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. म्हणजे ही लोकं मेहनत करतात, लहान असो मोठे असो, आणि यांच्यासोबत यांचे आई वडील, महिला मंडळीही असते आणि ते लोकांचाही खूप सपोर्ट असतो त्यांना, म्हणूनच ते एवढा मोठा किल्ला बांधतात इथे. आणि त्या किल्ल्याला भेट देण्यासाठी अनेक लोकं येतात. आणि यांच्या मेन गोष्ट म्हणजे ही आहे की यांनी एक पत्रिका छापलेली असते, ती त्याला गेले आता यावेळेस घेता नाही आली, आणता नाही आली, म्हणून आम्हाला त्यांनी त्यांची पत्रिका दिली. आणि या पत्रिका एवढी सुंदर असते, ही पुरातकालीन पत्रिका आहे आणि ही देण्याचं काम ते सगळेजण करतात आणि जपण्याचं काम करतात. त्यानंतर त्यांनी हा प्रोजेक्टर लावला होता आणि त्या प्रोजेक्टरमध्ये त्यांनी शिवनेरीबद्दलची त्यांचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कसा झाला, काय झालं आणि तिथे कसा काय उत्सव होता, या सगळ्याची कल्पना इतकी सुंदर आहे त्यांची. आणि हे सगळं बघताना आम्हालाही खूप वाटत, एवढं भारी वाटत होतं की जसं की आम्ही थिएटरला आलेलो आहे आणि हे सगळं बघतोय. आणि हा पाळण्याचा कार्यक्रम म्हणजे शिवजन्मोत्सवाचा हा कार्यक्रम होता आणि तो शिवनेरीवरती झाला होता आणि म्हणूनच या मुलांनी तो बनवायला सुरुवात केली होती. आणि ह्या बनवताना त्यांना किती अडचण आली, म्हणजे जसा पाऊस आला वारा होता. खूप साऱ्या गोष्टींना अडचणातनं मात करून ह्या लोकांनी हा मस्तपैकी आपला शिवनेरी किल्ला बनवला होता. आणि याच्यामध्ये कोणी कोणी काय काय काम केलेलं आहे त्याचं सगळं छायाचित्र हे लोक बनवतात आणि ते प्रेझेंटेशन हे ते आपल्यासमोर सादर करतात. म्हणजे कोणाची कितीही काहीही कार्यक्रमामध्ये यामध्ये त्यांनी जे जे सहभाग केला होता त्या सगळ्या मुलांना इथे दाखवण्याचं काम, प्रेझेंटेशन करण्याचं काम ही मंडळी करत असते. आणि आम्हाला ते बघून फार छान वाटतं आणि असेच आपल्या युवकांनी पुढेही प्रयत्न करत राहावा म्हणून आम्ही लगेच आपल्या शिवमूर्तीला आम्ही वंदना केली आणि त्यानंतर त्यांनी लगेच आमचा सन्मान केला. इकडे ज्योतिताईचा सन्मान करत असताना आपला महिला वर्ग आणि त्याचबरोबर खरंच ही लहान लहान मुलंही आम्हाला फार छान आवडली. त्यानंतर त्यांनी माझा सन्मान केला आणि मग सन्मान करताना या सगळ्या आपल्या महिलाताई आणि त्यांचाही मला खूप खूप आभार आणि छान वाटलं यांनी आपल्या मुलांना सपोर्ट करतात. जर यांनी सपोर्ट केला नसता तर आज त्यांची मुलं इथे नसती आणि या मुलांमधनंच पुढे ही सगळी बाकीची मंडळी आहे ती पण शिकणार आहेत. तर खरंच अशा आपल्या किल्ल्यांना जागृत ठेवा आणि यांच्या मेहनतीचं फल म्हणजे असं आहे की त्यांना या किल्ल्याचं प्राईज 2 नंबर भेटला आहे आणि त्याच्यात 11,111 रुपये भेटलेले आहेत. मग त्यानंतर त्यांच्या घरात आम्ही फराळ केला आणि फराळाची गोष्ट म्हणजे आज अनारसे आणि खूप काही खायला भेटलं आम्हाला. त्यानंतर आम्ही यांना बाय बाय केलं, निघालो तर तोपर्यंत बंटीचं दुकान भेटलं आपल्याला. मग बंटी शॉपमध्ये होता, त्याच्याशी गप्पा गोष्टी केल्या आणि मग काय निघालो आपल्या घरी जायला. तर आजसाठी बाय.